EknathShinde समाजकारणात आणि पर्यायाने राजकारणात आलेला सामान्य माणूस. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना लोकांसाठी, महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी काहीतरी करण्याची तळमळ असलेला सामान्य कार्यकर्ता. सीमेवर लढणारे सैनिक जसा आपला जीव आपल्या सहकाऱ्यांच्या हातात देऊन आणि त्यांचा जीव आपल्या हातात असल्याच्या जबाबदारीने लढतात, त्याच निष्ठेने आपल्या सहकाऱ्यांसोबत लढणारा सच्चा शिवसैनिक. प्रत्येक संकटाच्या काळात मातीत पाय रोवून ठाम उभा असलेला सह्याद्रीचा सिंह. प्रत्येक गरजू माणसाची व्यथा कळणारा संवेदनशील मुख्यमंत्री आणि दिवस रात्र लोकांच्या भल्यासाठी झटणारा निष्काम कर्मयोगी. शिंदे साहेबांचा सामान्य माणूस ते मुख्यमंत्री हा प्रवास केवळ थक्क करून टाकणारा नाहीये, तर तो तरुणांना प्रेरणा देणारा आहे. पदांचा लोभ न धरता लोकसेवेचा धरलात की पदे आपसूक मिळत जातात, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिंदे साहेब तुम्ही. तुम्हाला वाढदिवसाच्या उदंड शुभेच्छा. आमच्यासारख्या लाखो तरुणांचे प्रेरणास्थान असलेल्या तुम्हाला पुढील आयुष्यात अधिक समृद्धी, अधिक समाधान आणि अधिक उत्तम आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.